कोकरुडमध्ये मोबाईलवरील स्टेटसमुळे तणाव, गावात जमावबंदीचा आदेश लागू, पोलिसांचे शांततेचे आवाहन. कोकरूड, तालुका SHIRALA येथील एका युवकाने मोबाईलवर एका कार्यक्रमाचे स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन गटात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील दोन दिवसांपासून दोन्ही गटात धुसफूस सुरू होती आणि याची पोलिसांनी गंभीर दखल घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आला. सद्यस्थितीत गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात असून शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याबाबत माहिती अशी की शनिवारी एका युवकाने एका कार्यक्रमाचे स्टेटस मोबाईलवर ठेवलेले होते. त्यावरून गैरसमज निर्माण होऊन दोन गटात शाब्दिक चकमक झाली आणि मागील दोन दिवसांपासून दोन्ही गटात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. स्थानिक पोलिसांनी सुरुवातीला दोन्ही गटांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तणाव वाढत असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी कठोर पावले उचलली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल अतिग्रे यांनी या घटनेची माहिती तात्काळ जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत. गावात यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये काही युवकांनी टी शर्टवर वादग्रस्त फोटो छापून फिरल्याने तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी संबंधित युवकांना समज देण्यात आली होती. मात्र आता पुन्हा स्टेटसवरून वाद निर्माण झालेला आहे. संबंधित युवकावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी पोलिसांकडे केली आहे. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.